नेहमी नेहमी तेच ते भाज्या सगळ्यांना कंटाळा येतो. काहीतरी अदलून बदलून असेल तर सगळ्यांना आवडतो. आज आपण थोडंसं बदलून असं राजमा पाहणार आहोत. तर इथे आपण राजमा आलू कसं करायचं ते पाहणार आहोत. करायला सोपी आहे, खायला खमंग आहे. तर या ठिकाणी इथे मी रात्रभर राजमा भिजत ठेवलेलं होतं. दीड ग्लास राजमा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून पुरेसं पाणी टाकून रात्रभर याला भिजत ठेवलेलं आहे. छान असं भिजल्या गेलेलं आहे. यावरचं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे आणि त्याचबरोबर कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सोबतच इथे मी छोटे बटाटे म्हणजेच दम आलूसाठी जे आपण बटाटे वापरता ते बटाटे साधारण दहा ते बारा साल काढून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे छोटे बटाटे नसतील तर मोठ्या बटाट्याचे मोठे तुकडे करून यामध्ये टाकू शकता. साल काढून टाका म्हणजे चवीला छान लागते. सोबतच इथे मी दोन तमालपत्र आणि दोन छोटे दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि तीन मध्यम आकाराचे कांदे त्याला भरल्या वांग्याप्रमाणे कट लावून यामध्ये टाकून घेतलेला आहे. झाकण लावून आता गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस छान असं शिजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी आता यामध्ये जे आपण कांदे टाकलेले होते ते आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे आणि सोबतच जे खडे मसाले टाकलेले होते त्याचा फ्लेवर या राजमामध्ये उतरलेला आहे, त्यासाठी काढून टाकलं तरीही चालतो. कांदा बाजूला काढून घेतलेला आहे. आता त्यासोबत थोडंसं राजमासुद्धा यामध्ये आलेला आहे. आता मिक्सरला हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता राजमा जे आहे छान असं शिजल्या गेलेलं आहे, अगदी नरम शिजल्या गेलेलं आहे. आणि आता यापैकी काही बटाटे जे आहेत ते सुद्धा या पद्धतीने थोडंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे रश्श्याला छान अशी चव येते आणि दाटसरपणा पण येतो. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि थोडंसं राजमा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचं आलं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी एक चमचा भर इतकं बॅडगे मिरची पावडर आणि दीड चमचा लाल मिरची पावडर आणि तसेच एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा इतकं भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक चमचा धने पावडर आणि सोबतच इथे मी एक चमचा हळदसुद्धा घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मी पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. खडे मसाल्यांमध्ये इथे मी एक चक्री फूल आणि एक मोठी वेलची, तीन हिरव्या वेलच्या टाकून घेतलेल्या आहे. मिक्सरला फिरवलेलं कांद्याचं पेस्ट यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर कांदा ऑलरेडी आपण उकडून घेतलेला होता, त्यामुळे आता परतवायला जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी एक अर्ध्या मिनिटासाठी हे पेस्ट छान असं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये टाकूया टोमॅटोची प्युरी. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरला छान असं फिरून घेतलेलं होतं, त्याची प्युरी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा यासोबत छान असं परतून घेऊया.
आता एखाद मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला दाखवलेले जे पावडर मसाले ते सुद्धा टाकून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट परतवते वेळेस पावडर मसाले टाकून घेतल्यामुळे जास्त वेळ आपल्याला हे सगळं छान असं परतवता येते. तर या ठिकाणी जर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट परतवते वेळेस करपत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर इथे तुम्ही करू शकता. चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे लोणीसुद्धा सोबतच टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर. त्यानंतर झाकण लावून आपल्याला तेल साईडला सुटेपर्यंत हे वाटण छान असं वाफून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता एक हात मिनिटानंतर तेल साईडला सुटलेलं आहे आणि दोन चमचे कसुरी मेथी हातावर चुरून टाकलेलं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शिजून घेतलेले राजमा आलूसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद दुसरा आलू तुम्हाला जर वाटत असेल रसा जर छान असं दाटसर व्हावं म्हणून तर तुम्ही या ठिकाणी मॅश करून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर राजमा शिजवते वेळेस मी पुरेसं पाणी टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे मला पाण्याची जास्तीची गरज भासली नाही. ही भाजी थोडीशी लफतफी अशीच चवीला छान लागते, तर या ठिकाणी जास्तीचा पाण्याचा वापर करायचा नाही. तर पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर हे भाजी छान शिजवून घ्यायचं आहे. तर राजमा, आलू आणि त्याचबरोबर पावडर मसाले आणि कांदा टोमॅटोची पेस्ट ऑलरेडी छान असं वाफल्या गेलेलं आहे, त्यामुळे जास्तीचा वेळ लागत नाही. तेल साईडला सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर कमी गॅसवर हे भाजी शिजवून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली भाजीचं तेल साईडला सुटू लागत आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर इथे या पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नेहमीच्या भाज्या कंटाळा आला असेल, काहीतरी चव बदलून करायची असेल तर ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.